नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांना मिळणार मोफत 3 सिलेंडर, असे करा अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर यासाठी अर्ज कसा करायचा जाणून घ्या. तर भारत सरकारने महिलांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर महिलांना मोफत गॅस सिलेंडरसाठी सबसिडी दिली जाते, परंतु त्यासाठी कोण कोण महिला पात्र आहेत व अर्ज कसा करायचा ते महिलांना माहीत नाही. तर मित्रांनो, 3 मोफत गॅस सिलेंडरसाठी कोण कोण पात्र आहेत जाणून घ्या. तर ज्या महिलांकडे उज्ज्वला गॅस योजनेचे कनेक्शन आहे त्या महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जातात. तर सोबतच त्या महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाव्या. तर मित्रांनो, हे 3 मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी कुठेही अर्ज करण्याची गरज नाही, तर फक्त ती महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असावी लागते. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात 3 मोफत गॅस सिलेंडरची सबसिडी दिली जाणार आहे. तर एकूण 3 मोफत गॅस सिलेंडरची 880 रुपये महिलांच्या खात्यात दिले जाणार आहेत. परंतु गॅस सिलेंडर भरताना पूर्ण रक्कम महिलांना भरावी लागणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.